नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या Marathi बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक एकवीसवरील शब्दबाग. शब्दबाग वाच. चला तर याचे आपण वाचन करूया. शब्दबागेचे काही शब्द दिले आहेत आपल्याला या ठिकाणी. चला तर वाचन करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आई, माई, घार, कबीर, मला दुसरी वेलांटी मी, रला एक काना रा, मीरा, रमा, काकी, बाबा, करा, माघ, घाम, मामी, बघ, घाई, इरा, काका, रमाई, माल, बाई, आली, काल, काम, कमला, कमला, बकरी, बकरी. अशा प्रकारे या शब्दबागेचं वाचन करायचं आहे आणि शब्द लिहिण्याचा सराव करायचा आहे. चला तर पुढे बघूया. शब्दबागेतील शेवटी काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिही. चला या शब्दबागेमध्ये पाठीमागे काना असणारे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. चला तर बघूया कुठे आपल्याला दिसत आहे, जसे की रमा, करा. चला या ठिकाणी लिहूया करा, इरा, इरा. अजून काय दिसत आहे? अजून कुठे दिसत आहे? शोधा बरं. मीरा. पुढे बघूया. शब्दबागेतील शेवटी ई अक्षर आलेले शब्द लिही.
जसे की आ ई. चला बरं शोधूया यामध्ये आई ई शब्द पाठीमागे आलेले शब्द कोणते आहेत? माई. चला या ठिकाणी आपण लिहूया. मला एक काना मा ई माई. अजून काय आहे? घाई, घाई आणि रमाई. गोलातील अक्षरापुढे रा अक्षर जोडून शब्द तयार कर व लिही. जसे की इरा, इरा. आता बघूया करा, करा, मीरा, मीरा व बारा. अशा प्रकारे शब्द तयार करून या ठिकाणी लिहायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.